राज्यातील नवनवीन एस एम नाईन न्यूज मराठी या चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका माझा जे चेला चेला होता प्रकाश अण्णा खोडी तर त्याच्यावर त्या म त्याच्या दोस्तावर त्याचं प्रेम होतं त्याशी त्यानं लग्न केलं काय काय त्यानं करून त्याच्या त्याला सोबत राहतं म्हणून त्याला हर गोष्टीने त्याला फसवला फसवून करून त्याला वर्षभर तर आमच्या ग्रुपमध्ये स्वतः त्याला भेटू गेला नाही कोणाला बोलू दिला नाही येऊ दिला घराच्या बाहेर जाऊ होत नाही मारहाण करत होता मग त्याला काय काय करत होता परत त्यानं आज लग्न करून गेलं आहे त्याचं लग्न करून गेलं आहे त्याचं जे पण जुम्मेदार आहे त्याचं ते पार्टनर नाव काय त्याचं का गा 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 सुधीर जमादार त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे आणि त्याची सगळं त्यांनी व्हिडिओ पण केला मराठी बरोबर सगळे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ सुद्धा आमच्याकडे आहेत तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काय पण कारवाई करा आणि हा आम्हा किनार लोकांना न्याय द्या बोल मी ज्योती कोळी आम्ही तर माझं भाऊ फाशी घेतलाय आज ते सुधीर मुळ घेतलाय की त्याचं बारा वर्ष प्रेम होतं त्याला फसवून त्याचं सोनं नाणं पैसा वगैरे सगळं लुटून घेतलं आहे तो, तो राहत होता पहिला धोतरकर वस्तीत तिथं तिथनं काढून तो वाळ्याला घेऊन गेला तिथं फसवला तिथं मारहाण करत होता भाऊ बहिणीकडे जाऊ देत नव्हता गेला की बघ म्हणायचं मागाला पण जात नव्हता माझा भाऊ जोक्ती होता, होता। काय त्याला न्याय मिळणार पाहिजेल गुरु गुरुकडनं पण सगळ्यांकडून पण ते भैयाकडनं पण की त्याला फाशी व्हायला हो पाहिजे काय न्याय मिळणार म्हणजे मिळणार मिळायला पाहिजे माझ्या भावाला माझ्या भावाचा जीव गेलेला आहे सगळं माझ्या भावाचं नुकसान झालेलं आहे मला भावाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे धन्यवाद सकाळी घटना घडलेली आहे संध्याकाळी माझ्याकडे आलता तो सगळा येऊन सांगून गेला असं असं मला त्रास द्यायला आहे तो मर म्हटला मी त्या त्याचं माझं लग्न आहे म्हणलं असं फसवला त्याला फसवून नेलेलं आहे नेऊन ते सकाळी झालेला आहे घटना मला नंतर ना माहीत पडलेला आहे इडो पाठवलाय मला सगळं झालं वगैरे त्याला त्रास होत होता आता सहा महिना झाला त्याला त्रास आहे त्याला जाऊ देत ना कुठे येऊ देत नव्हता त्याला कोंडून कोंडून मारत होता घरात त्याला मारहाण भरपूर करत होता, होता धमकी देत होता तुला फाशी घालतो हे करतो ते करतो तसं धमकी देत होता फिनल पण पिला, पिला होता जाऊ दे म्हणलं आमचा आत्याचा मुलगा आहे म्हणून आम्ही राहू दे म्हणून माघारी घेतलो केस वगैरे काय केलं नाही त्याच्यावरच त्याला ना फायदा घेतला शेवटी माझा भावाचा जीव घेतलेला आहे तो लग्न केला लग्न केलं नाही त्याचं लग्न आहे उद्या आहे लग्न करतो लग्न करतो म्हणलं होता माझ्या भावासंग फसून ते असं झालं सगळं घट